नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. चला, आज मी तुम्हाला छान असं आमलेट कसं बनवता, साधं आणि सोपं, ते तुम्हाला दाखवते. खायला बी छान आणि टेस्टी असं आमलेट कसं बनवतात ते दाखवते. त्यासाठी हे दोन अंडे घेतले, हे आपण कोथिंबीर घेतलेले आहे, याच्यात थोडासा कांदा कापलेला आहे आणि दोन हिरव्या मिरच्या कापलेल्या आहे. तर आता आपण सर्वात प्रथम काय घेणार आहोत, ही कोथिंबीर याच्यात टाकणार आहोत, हा कांदा बी. साधा आणि सोपा आमलेट मी तुम्हाला शिकवत आहे. हे बघा, थोडंसं मीठ टाकते, हे मीठ टाकलंय आणि ही थोडीशी हळद टाकलेली आहे. त्याच्यासाठी थोडं थोडं नॉर्मल असं पाणी टाकलेलं आहे. आता आपण अंडे फोडून घेणार आहोत मैत्रिणींनो. त्याच्यात काय काय टाकलं, कोथिंबीर, कांदा, मीठ आणि हळद आणि थोडेसे दोन हिरव्या मिरच्या. दोन अंडे सोडलेले आहे, थोडं पाणी टाकलेलं आहे, पण पाणी टाकलेलं मी तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि कोथिंबीर, कांदा आणि हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, थोडी हळद टाकले आणि मीठ टाकले. तर आता आपण आमलेट कसं बनवणार आहे मी ते तुम्हाला दाखवत आहे, साधं आणि सोप्या पद्धतीचं आणि खायला एकदम टेस्टी असं आमलेट आपण साधं बनवणार आहोत. तर आता हे चांगलं असं मस्त हलवून घेणार आहोत आपण. ते उलटणीच्या दांड्याने हलवते, पूर्वी बाया असंच हलवायच्या, एक जीव हलवायचं असं गरा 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 छान असं, कोणी चमच्याने, पण आता यानेच हलवते मी. तसं चांगलं गरा गरा घ्यायचं हलवून, खूप असं एक जीव करायचं. परत त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं असं हवा. ते पाणी टाकलंय ना, परत असं छान असं हलवून घ्यायचं. आता एक जीव झालेलं आहे पहा, असं छान असं एक जीव झालेलं आहे. आता हे आमलेट आपण बनवणार आहोत टेस्टी आणि एकदम छान असं मोठं फुगणार आणि खायला बी एकदम चवदार असं आमलेट आपण बनवणार. मीठ वगैरे सर्व टाकलंय, साधं आणि सोपं. तर असं आमलेट तुम्ही बनवून बघा, खाऊन बघा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. झटपट असं आमलेट टेस्टी आणि खायला छान असं. आता ते आमलेट बघा किती फुगणार आहे मस्त असं. हे बघा, पाणी टाकलेलं आहे ना आपण आमलेटमध्ये.
आता कोणी कसं जाड बनवतं, कोणी पातळ बनवतं असं, पण ते खायला बी चांगलं पाहिजे ना, नाही तर बनवायचं म्हणून बनवायचं असं नसतं आमलेटचं. तर हे आमलेट बघा एकदम मस्त असं टेस्टी आमलेट बनवून तुम्हाला दाखवत आहे मी. हे बघा असं आमलेट मी मस्त असं फैलून दिलेलं आहे. आता बघा ते आपण उलटणार आहोत. तर ह्या पद्धतीने आमलेट तुम्ही करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. दुसरी रेसिपी उद्या मी लवकरच घेऊन येत आहे. आणि बघा मैत्रिणींनो, झटपट असं आणि खायला बी पौष्टिक असं अंड्याचं आमलेट आपण बनवत आहोत. तर आता मी हे उलटं करणार. तर हे बघा मैत्रिणींनो, किती आमलेट फुगलेलं आहे बघा, किती छान असं टेस्ट आहे आणि किती फुगलेलं बघा, आणि खायला बी एकदम मस्त असं चवदार असतं. पोळीबरोबर खाऊन बघा, भाकरीबरोबर खूप असं मस्त टेस्टी आमलेट आज आपण बनवलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा. तर मैत्रिणी चला आता आपण आमलेट काढून घेणार आहोत आपल्या ताटलीमध्ये. झटपट असं बनवलेलं आपण साधं आणि सोपं आमलेट टेस्टी. तर हे बघा मैत्रिणी, असं मस्त असं छान आमलेट मी बनवलेलं आहे. या पद्धतीने तुम्ही बनवा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. पावाबरोबर तर खूप छान लागतंय. पाव आमलेट मी एकदा तुम्हाला दाखवलेलं आहे. आज हे साधं आणि सोपं असं आमलेट मी बनवलं आहे. मला बाजरीच्या भाकरीबरोबर खाणारे खूप खरपूस आणि खूप छान असं लागतं, किंवा पोळीबरोबर खा, तुम्हाला जसं आवडेल तसं, पण झटपट आणि चविष्ट असं आमलेट. आणि चव कशाने येते, फुगतं कशाने, त्याच्यात 2-3 थेंब पाणी टाकायचं तर आमलेट फुगतं बी आणि छान बी लागतं. वास नाही येत मग जास्त अंड्यांचा आहे ना वास येत नाही पाणी टाकल्यामुळे 2 थेंब, आणि खायला बी छान लागतं.